आपल्याकडे एक म्हण आहे की पुढच्यास ठेस आणि मागचा शहाणा. या म्हणीचा अर्थ काय आहे? तर दुसऱ्यांच्या चुकांमधून आपण शिकलं पाहिजे, म्हणजे आपली चूक होत नाही. पण मला ही म्हण आजच का आठवली? तर त्याचं कारण म्हणजे भारताच्या शेजारच्या देशांमध्ये होत असलेला हिंसाचार. आता शेजारच्या देशांमध्ये जसा हिंसाचार होतोय, सत्ता उलथून टाकल्या जात आहेत आणि राजकीय नेत्यांना आणि अधिकाऱ्यांना पळवून पळवून मारलं जात आहे, तसा प्रकार काही भारतात होऊ शकतो का? म्हणजे श्रीलंका दिवाळखोर झाल्यानंतर श्रीलंकेत झालेला हिंसाचार असो, बांगलादेशच्या पंतप्रधान असलेल्या शेख हसीनांना देश सोडून पळून जावं लागणं असो किंवा सध्या नेपाळमध्ये होत असलेला हिंसाचार असो, या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर भारतात सुद्धा अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते का, असा साहजिक प्रश्न आपल्या सगळ्यांनाच पडतो. आता जर आपल्याला या प्रश्नाचं उत्तर शोधायचं असेल तर त्यासाठी त्या देशांमध्ये नेमकं काय झालं आणि का झालं हे आपल्याला आधी समजून घ्यावं लागेल. आणि तशीच परिस्थिती सध्या भारतात आहे का हे सुद्धा तपासून बघावं लागेल. तर आजच्या व्हिडिओमधून शेजारच्या देशांमधले लोक हिंसक का झाले आहेत आणि या देशांसारखीच परिस्थिती भारतात सुद्धा निर्माण होऊ शकते का, या दोन्ही प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमधून शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर शेजारच्या देशांसारखीच परिस्थिती भारतात निर्माण होऊ शकते असं तुम्हाला वाटतं का, हे मला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच तुम्ही जर अजूनपर्यंत Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर नेपाळमध्ये जनरेशन झेडच्या म्हणजे ज्यांचा जन्म दोन हजार सालानंतर झालाय अशा तरुणांनी हिंसाचार केला. त्यांनी तिथली संसद पेटवून दिली, सुप्रीम कोर्ट पेटवून दिलं आणि एवढंच नाही तर तिथल्या नेत्यांना आणि अधिकाऱ्यांना पळवून पळवून मारलं. पण नेपाळमध्ये हे का घडलं? तर त्याला कारण ठरलं ते म्हणजे नेपाळ सरकारने सोशल मीडियावर आणलेली बंदी. पण फक्त सोशल मीडियावर बंदी आणल्यामुळंच एवढा मोठा हिंसाचार झाला का? तर तसं नाहीये. नेपाळमधल्या झालेल्या या हिंसाचाराकडं आपण जरा नीटपणे बघितलं तर सोशल मीडियावर आणलेली बंदी हे तात्कालिक कारण आहे हे तुमच्या लक्षात येईल. मग असं असेल तर खरं कारण काय आहे? तर खरं कारण आहे नेपाळची आर्थिक परिस्थिती. कशी आहे नेपाळची आर्थिक परिस्थिती? तर नेपाळमध्ये आर्थिक गुंतवणूक ही गेल्या अनेक वर्षांपासून येत नाहीये, त्यामुळं नवीन उद्योगधंदे उभारले जात नाहीयेत आणि उद्योगधंदे उभारले न गेल्यामुळं रोजगार निर्माण होत नाहीये आणि त्याचा परिणाम म्हणून नेपाळमधली बहुतांश जनता ही दारिद्र्यात खितपत पडलेली आहे. नेपाळचं दरडोई उत्पन्न बघितलं तर आपल्याला ही गोष्ट नीटपणे लक्षात येईल. किती आहे नेपाळचं दरडोई उत्पन्न?
तर नेपाळचं दरडोई उत्पन्न हे चौदाशे सत्तेचाळीस डॉलर आहे. आता तुलनाच करायची झाली तर भारताचं दरडोई उत्पन्न हे सत्तावीसशे डॉलर आहे आणि बांगलादेशचं दरडोई उत्पन्न हे पंचवीसशे डॉलर आहे. आता एकीकडं नेपाळची जनता एवढ्या कमी उत्पन्नात जीवन जगते आणि दुसरीकडं नेपाळचे नेते आणि त्यांचे कुटुंबीय हे आयुष्य आरामात आपलं आयुष्य जगताना दिसत आहेत. आणि ही गोष्ट नेपाळची जनता उघड्या डोळ्यांनी बघते. त्यांना हेही दिसतंय की इथल्या ठराविक लोकांच्या संपत्त्या या दिवसेंदिवस वाढतायत आणि ठराविक घराणे दिवसेंदिवस अधिक श्रीमंत होत आहेत. आता या सगळ्या गोष्टीमुळं जनतेच्या मनात संताप साठत होता आणि काही तरुण हा संताप सोशल मीडियाच्या माध्यमातून व्यक्त सुद्धा करत होते. त्यामुळं सोशल मीडिया हे त्यांच्या रागाचा निचरा होण्याचं एक महत्त्वाचं ठिकाण बनलं होतं. आता सोशल मीडियावर आपल्या विरोधात वातावरण तयार होतंय हे तिथल्या नेत्यांनी बघितलं आणि त्यानंतर नेपाळच्या सत्ताधाऱ्यांनी सोशल मीडियावर बंदी आणली. आता आपल्या भावना व्यक्त करण्याचं ठिकाणच नाहीसं झालंय हे तिथल्या तरुणांच्या लक्षात आलं आणि त्यांच्या संतापाचा बांध फुटला आणि हिंसाचार झाला. आता ही झाली नेपाळची परिस्थिती. पण नेपाळच्या आधी श्रीलंका असेल किंवा बांगलादेश असेल, या दोन्ही देशांमध्ये हेच घडलं होतं. श्रीलंकेत आर्थिक अडचणी एवढ्या वाढल्या होत्या की तो देश अक्षरशः दिवाळखोरीत निघाला होता. आणि दुसरीकडं बांगलादेशमध्ये आरक्षण विरोधी आंदोलन हे जरी आपल्याला कारण दिसत असलं तरीही बांगलादेशची खराब झालेली आर्थिक परिस्थिती हेच त्याचं मूळ कारण होतं. कारण सत्ता सोडण्याच्या काही महिन्याआधीच शेख हसीनांनी I am एफकडं कर्जाची मागणी केली होती. त्यामुळं अमेरिकेनं बांगलादेशमधल्या आंदोलनाला हवा दिली हे जरी खरं असलं तरीही बांगलादेशमधल्या विद्रोहाचं खरं कारण हे आर्थिक कारण होतं. आता हे झालं शेजारच्या देशांचं, पण आता भारतात सुद्धा अशीच आर्थिक परिस्थिती आहे का आणि भारतामध्ये सुद्धा नेपाळसारखी परिस्थिती निर्माण होऊ शकते का, या प्रश्नांचं उत्तर हो असं आहे. मी असं का म्हणतोय तर भारतात सुद्धा देशातला सर्वात मोठा घटक असलेल्या शेतकऱ्यांची परिस्थिती अतिशय वाईट आहे. त्यांच्या शेतीमालाला भाव नाही आहे. देशात शिक्षण एवढं महाग झालंय की शेतकरीच काय पण कोणत्याही सामान्य माणसाला त्यांच्या मुलाची फीस भरणं हे अशक्य होऊन बसलंय. बरं, कशी तरी फीस भरून शिक्षण घेतलंही तरीही तरुणांना रोजगार मिळत नाहीये. अगदी गेल्या पंचेचाळीस वर्षांमधली सर्वाधिक बेरोजगारी ही सध्या भारतामध्ये आपल्याला बघायला मिळते. सोबतच काही ठराविक उद्योगपतींना फायदा पोहोचवला जातोय हे सुद्धा तरुणांच्या नजरेतून सुटलेलं नाहीये.
त्यामुळं तरुणांमध्ये मोठ्या प्रमाणावर असंतोष आहे. अगदी जरांगे पाटलांचं आंदोलन आपण नीटपणे बघितलं, अगदी त्या आंदोलनामध्ये जाऊन तिथल्या आंदोलकांची विचारपूस केली तर त्यामध्ये सुद्धा या असंतोषाची झलक आपल्याला स्पष्टपणे दिसते. दुसरीकडे देशात फ्रॉड करून निवडणुका चोरल्या जात आहेत असा संशय लोकांमध्ये बळावताना दिसतोय. त्यामुळं त्यांच्या रागात दिवसेंदिवस भरच पडते. आता ही सगळी परिस्थिती बघितल्यानंतर हा असंतोष असाच वाढत राहिला तर भारतात नेपाळसारखी परिस्थिती निर्माण व्हायला वेळ लागणार नाही असंच दिसतंय. त्यामुळं भारतातल्या राजकीय नेत्यांनी आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांनी श्रीलंका असेल, बांगलादेश असेल किंवा नेपाळ असेल यांना जी ठेस लागली त्या ठेस लागण्यामधून शहाणं झालं पाहिजे आणि जनतेचे प्रश्न सोडवण्याकडे लक्ष दिलं पाहिजे. अन्यथा हेच खड्डे पडलेले रस्ते असतील आणि हातात दांडे घेऊन तुमच्या मागं पळणारी जनता असेल. आता हे सगळं विश्लेषण ऐकल्यानंतर भारतात सुद्धा नेपाळसारखी परिस्थिती निर्माण होऊ शकते का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच असे रोखठोक आणि विश्लेषणात्मक व्हिडिओ पाहण्यासाठी लॉजिकल सिद्धांत या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.